नमस्कार मित्रांनो, तुम्हाला चिप्स बनवायचे आहे का? चिप्स म्हणजे असे एकदम टेस्टी प्रकारचे चिप्स, जे एकदम हॉटेलसारखे लागतात खावायला, कुरकुरीत, घरी कसे बनवता येईल आणि आपण कशा पद्धतीने तुम्ही अर्धा किलो आलूचे बनवा की 1 किलोचे की 10 किलोचे, तुम्हाला एकदम किती फास्ट तुम्हाला रिझल्ट मिळते, ह्या मशीनमध्ये किती रिझल्ट मिळते फास्ट, तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओद्वारे दाखवतो मित्रांनो. हे मित्रांनो, आपल्याला खूप स्वस्तात पडली आहे. तुम्हाला शेवटी सांगतो की हे मशीन आपल्याला कितीची पडली आहे. तर मित्रांनो, हे स्टीलचं पूर्ण बनलेलं आहे. हा याचा जो ब्लेड आहे, हा ब्लेड बी स्टीलचा आहे आणि याचा जो स्टँड असते, हा स्टँड बी स्टीलचा आहे. तर मित्रांनो, हे अशा प्रकारची आहे मशीन. खूप हॅवी आहे, जड आहे मित्रांनो. 1 किलोचं वरतं याचं वजन आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याचं खूप असं म्हणजे खूप इझी प्रकारनं तुम्ही काढू शकता. आता इझी प्रकारनं कसं काढसेल, तर तुम्हाला मी आलू काढून दाखवतो. याच्यामध्ये आलू टाकून तुम्हाला लाईव्ह दाखवतो की किती मिनिटामध्ये किती आलू म्हणजे किती चिप्स निघतात. तर मित्रांनो, हे तुम्हाला कुठून घ्यायचं ते पण मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आपण जे हातानं जे पहिले अगोदर जे काढत होतो, ते हाताची जी असते चिप्सची मशीन, ते हाताला भीती वाटत असते, चिरा लागायचा भीती वाटत असते. तर मित्रांनो, यामध्ये एकदम इझी प्रकारे कसा आलू निघतो, कसे चिप्स निघतात, तर आपण हे आता लाईव्ह पाहूया. चला तर मित्रांनो, तुम्हाला लाईव्ह दाखवून देतो. मित्रांनो, याचा अमेझॉनवर प्राईस खूप महाग आहे. तुम्ही या स्क्रीनवर बघू शकता अमेझॉन याची प्राईस किती आहे. तर मित्रांनो, आपल्याला ऑनलाईन नाही घ्यायचं आहे, आपल्याला ऑफलाईन घ्यायचं आहे. कुठून घ्यायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगून देतो. ह्या व्हिडिओच्या शेवटी शेवटी मी तुम्हाला सगळं सांगतो. पहिले अगोदर आपण चिप्स काढून पाहूया. चिप्स काढल्याच्या नंतर तुम्हाला विश्वास बसेल का या मशीनमधून कसे चिप्स निघतात. चला मित्रांनो, आपण एक आलू घेऊया, एक आलू टाकून पाहूया मशीनमध्ये. तर हे असं स्प्रिंग असते मित्रांनो, हे स्प्रिंग ओढा लागते, त्याच्यानंतर हे आलू टाका लागते. आलू टाकल्याच्या नंतर आपण याला घुमवूया. घुमवल्याच्या नंतर मित्रांनो, असे फटाफट आलू चिप्स पडतात की एक 15 सेकंदमध्ये एक आलू निघून जातो मित्रांनो. खूप स्पीडनं म्हणजे खूप हलक्या हाताने निघतो मित्रांनो, काही टाईम नाही लागत, काही वेळ नाही लागत. एक आलू अजून घेऊया आणि अजून काढून पाहूया एक. तर मित्रांनो, याच्यात 5 ते 10 किलो तुम्ही अर्ध्या तासात मध्ये तुम्ही आलू चिप्स काढू शकता खूप खूप इझिली प्रकारनं. तर अशा प्रकारे हे मशीन काम करते मित्रांनो. खूप बढिया आहे मित्रांनो, तुम्ही खरेदी करू शकता हे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हे आलू चिप्सची मशीन काम करते मित्रांनो. तुम्ही अवघ्या अर्ध्या तासामध्ये 8 ते 10 किलो याच्यामधून सहजरित्या काढू शकता चिप्स. माझ्या मते तर हे एकदम बेस्ट आहे मित्रांनो, खूप बढिया आहे. तुम्हाला हे घेतल्याच्या नंतर पस्तावा होणार नाही. तुम्ही म्हणसान की हे बेस्ट घेतलेली आहे आपण ना खूप. आता मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला तर सांगितलंच आहे मी ना ॲमेझॉनवर याची किंमत किती आहे म्हणून. तर मित्रांनो, हे तुम्ही ऑनलाईन न घेता मित्रांनो, ऑफलाईनमधून तुम्ही या भांड्याचे जे दुकान असते मित्रांनो, तिथून तुम्ही जर घेतले आहे तर मित्रांनो, तुम्हाला किती रुपयात पडेल मित्रांनो याची किंमत? याची किंमत खूप कमी आहे मित्रांनो, खूप कमी आहे याची किंमत. पाहून घ्या याची डिझाईन अगोदर, याची डिझाईन, याचं वजन मित्रांनो, 1 किलोच्या वर याचं वजन आहे मित्रांनो. तरी मित्रांनो, याची किंमत आहे फक्त फक्त 550 रुपये मित्रांनो. फक्त 550 रुपयात हे तुम्हाला पडणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही ऑफलाईन खरेदी करून घ्या मित्रांनो. ऑनलाईनच्या इकडं खरेदी करू नका मित्रांनो. ऑनलाईनमध्ये हे 1900 त्या जवळपास आहे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया असंच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.